त्या शिवाजी महाराजांमुळे आज आपली पूर्ण महाराष्ट्राची ओळख आहे. महाराष्ट्रामध्ये एकच राजा छत्रपती शिवाजी महाराज राजा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. हे शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
आज छत्रपती शिवाजी महाराज या जयंतीनिमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राला, भुसावळ शहरकरांना, जळगाव जिल्हा यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये शिवाजी महाराजांचा जय जय घोष या ठिकाणी नारे लागत आहे आणि मोठ्या उत्सवामध्ये या ठिकाणी जयंती साजरी होत आहे. शिवाजी महाराजांच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये, भारतामध्ये ऐतिहासिक नोंद झालेली आहे आणि महाराष्ट्राची ओळख छत्रपती शिवाजी महाराजमुळे या ठिकाणी झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे एक लोकराजे होते आणि लोककल्याणसाठी त्यांनी या ठिकाणी लढलेलं होतं. अनेक राजे या ठिकाणी होऊन गेले. अनेक राजांनी किल्ला ताब्यात घेण्यासाठी लाखो लोकांच्या गावकऱ्या त्या किल्ल्याच्या आसपास राहणाऱ्या लाखो लोकांच्या कतली केल्यात, मंदिरी तोडलेत, मस्जिदी तोडलेत, परंतु शिवाजी महाराजांनी फक्त ज्या ज्या वेळेस किल्ला जिंकण्याचं धैर्य केलं ते फक्त किल्ला त्या ठिकाणी जिंकला आणि ना तिथल्या जनतेला कुठल्याच बाबतीत त्रास दिला, ना कुठले कत्तल केले, ना तिथे जर त्या त्या भागात मस्जिद असेल तर ती मस्जिद देखील शिवाजी महाराजांनी तोडलेली आहे. असे आदर्श शिवाजी महाराजांनी. शिवाजी महाराजांना सांगितलं तर या गुजरातमध्ये अकबर बादशाने संपूर्ण भारतातले जितकी कमाई केलेली आहे, जितके धन दौलत पैसे असतील ते सर्व अहमदाबादमध्ये ठेवलेले आहेत. तर मग शिवाजी महाराजांनी रणनीती केली आणि त्या ठिकाणी गुजरातमध्ये जाऊन त्या ठिकाणी जाण्याचं धाडस केलं आणि तिथे जाऊन फक्त शिवाजी महाराजांनी काय केलं, तिथे जाऊन आले, लढून आले, तिथे धन संपत्ती आली नाही किंवा तिथे मंदिर तोडले नाही, मस्जिद तोडली नाही, लोकांची कत्तल केली नाही. फक्त अकबर बादशाला दाखवायचं होतं का शिवाजी महाराज काय म्हणून, फक्त तो धडा शिकून त्या ठिकाणी शिवाजी महाराज परत आले. तर असे शिवाजी महाराज होते. त्या शिवाजी महाराजांमुळे आज आपली पूर्ण महाराष्ट्राची ओळख आहे. महाराष्ट्रामध्ये एकच राजा छत्रपती शिवाजी महाराज राजा असं या ठिकाणी नेहमी नारा लागत असतो.
ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधून पुस्तकाले घर, तोडलं अन्यायाचं गबाळ. माय बापा माझे प्रेम केलं सारले समान, आज उंचवाली सन्मानाने ताट आमची मान. ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधून पुस्तकाला घर, तोडलं अन्यायाचं गबाळ. उमा भीमा भीमा, तूच आमची शान आहे, पुऱ्या जगाले तुया अभिमान आहे.
राजाला राजान जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. वार गात कान भाळा भरी शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खासची, कंचा कळवी करू माझे आमच्या भाराने नाचती. राजाला राजान जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.